देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. नको ते चॉकलेट बिस्किट, समजून घ्या हो मला नीट. घरामध्ये बसून राहायचं नाही, पुस्तक पाटी हाती घ्यायची हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. उजेडाचा मार्ग दाखवा, शिक्षणाचं फळ दाखवा, काढा कुणीतरी तो उपाय, पाढे बोलण्याची लागली घाई. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. कमावीन नाव महान, पूर होईल माझं सपान. लवकरच मार्गी लागल पाय, आशीर्वाद देते माझी माय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला.
टाक.
टाक बरं, टाक बरं. नाही, सांगितलं, हा, टाक. शाबास.
काय बाजू?
आता लांब ठेवल्यावर परत टाक, टाक.
हुंकार
चव, हा, हे सगळं व्यवस्थित आणा बरं.
भेटू दे मनाच्या वाती.
नाही, नाही, याची द्या बाकी. कसं आहे, कसं आहे सांग. सांग, तोंडात घाल थोडंसं.
कसं आहे?
गोड आहे.
मान मनी अभिमान मनाची शान खुल्या आसमानी.
आंबट. Very good.
Very good, very good, very good.
साखर कशी लागते?
स्वरांजली, चल पुढे ये.
ही झिंग चढू
तुम्ही जा. हा.
कसं लागतं मीठ?
तिखट.
खाऊन बघायची.
चिंच.
आंबट.
छान.
छान. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
जंबे इकडे ये, जंबे चल पुढे ये. झाडाचं आहे हे, कशाचं आहे ग? आणि हे तू सांग ग. हे कशाचं आहे?
ती काय बघ ना.
काय चित्र सांग ना, काय चित्र? हा बरोबर. बघा इथे किती चित्र आहे. हे काय आहे ग? चिमणी आहे ना. असे इथे भरपूर चित्र आहे. तुम्ही पहिले आले की हे सगळं बघायला मिळणार आहे तुम्हाला. आलं का लक्षात? हे बघा, हे फुलं फुलं वेगवेगळे. कोणते कोणते फुलं आहेत रे? कोणते कोणते? झेंडूचं फुल आहे का इथं? दाखव बरं झेंडूचं फुल. शाबास. आणि जास्वंदीचं कोणतं आहे का? कोणाला येतंय जास्वंदीचं फुल? आहे का जास्वंदीचं?
तुम्ही एक मिनिट मागे.
गुलाबाचं आहे का? गुलाबाचं ते नाही, ते जास्वंदीचं आहे. गुलाबाचं कुठे आहे? हा, गुलाबाचं फुल, बरोबर. छान. कमळाचं कोणतं आहे का? हा बरोबर. तू सांग ग. सार्थक सांग रे, ये इकडं. हा, गुलाबाचं फुल कुठे आहे? गुलाबाचं. शाबास, व्हेरी गुड. या प्रत्येक चित्राची माहिती त्यांना सगळ्यांना पहिलीला आल्यानंतर होणार आहे आणि याचीच माहिती तुम्हाला त्या पुस्तकामध्ये पण आहे. पुस्तकाचा वापर तुम्हाला करायचा.
या तुम्ही सगळे.
इकडे या, या इकडे.
इकडे या.
रंग आहे तिथं, कलर.
हे? टाळ्या वाजवा. बघा, इथे बरोबर ओळखलं. कुठला आहे? हा कुठला आहे? हा रंग कोणता आहे? कोणता आहे? शिवानी कुठे गेली? शिवानी?
कलर कोणता आहे सांगायचं? कलर
छान.
इथं बघ ना शौर्य, काय आहे बघ ना.
कोणता कलर आहे ते ते सांगा मॅडम. ते नोज ते ते पटकन.
हा, डोळा कुठे रे याच्यात? डोळा आहे का डोळा? डोळा आणि कान कुठे त्याच्यात? दाखव बरं कान. हे हे कान बरं त्याच्यातला कान बघा बरं कुठे आहे? सांग बरं याच्यात कुठे आहे कान?
कान दाखव एक कोणता आहे.
अरे वा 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 वा. हात आहे का याच्यात हात? आणि पाय कुठे आहे? पाय. शाबास. नाक दिसते का? नाक, नाक कुठे आहे? नाक, नाकात काय? इकडे बघा.
काय आहे? पाहू.
आपल्याला आहे ना,
वेगळं काय आहे?
जेव्हा शाळा सुरू होणार आहे, पुन्हा एक असा छोटासा कार्यक्रम पुन्हा तुम्ही या.
सगळे सारखे दिसतात, वेगळं कोणतं दिसतंय?
चिमणी पाहू ना, कोण आहे आपला? चिमणी, चिमणी वेगळं चिमणी आहे ना. काय वेगळं यात?
पोपट.
कसं काय पोपट वेगळा आहे अगं? चिमणी वेगळी.
पोपट एक सारखा आहे, दुसरं वेगळं काय
हे सगळे पोपट आहेत आणि ही चिमणी आहे.
वेगळं जे दिसतंय ते ओळखायचं.
ह्याच्यामध्ये कुठलं चित्र वेगळं आहे? छान.
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी, सामर्थ्याला व पणाला हा रंग चढू दे.